भोंसला मिलिटरी स्कूल नाशिक येथील विद्यार्थी सहलीसाठी अठ्ठावीस जानेवारी रोजी रायगडमध्ये आले असता किल्ले रायगड येथील ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर तीस जानेवारी रोजी सायंकाळी किल्ले प्रतापगडकडे निघाले असता रात्री पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह येथे वास्तव्यास थांबले तेथील रात्रीचे जेवण देखील करण्यात आले परंतु यातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांची तब्येत बिघडल्याने पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे या विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले आहे पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या संपूर्ण टीमने विद्यार्थ्यावरती वेळीच उपचार सुरू केले घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना मिळताच पोलादपूर पोलिसांनी संपूर्ण टीम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली मात्र यावेळी विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची वार्ता वेगाने पसरली प्रस्तुत प्रतिनिधी सहलीचे समन्वयक संतोष गणपत जगताप यांच्याकडे माहिती घेतली असता स्टिंग व इतर शीतपेयांचे सेवन केल्याने व अति प्रवासामुळे हा त्रास झाला असावा असे त्यांनी सांगितले यानंतर विद्यार्थ्यांची तपासणी डॉक्टर डॉक्टरांमार्फत करण्यात आली मात्र या घटनेनंतर विद्यार्थ्यांना सहलीसाठी पाठवणाऱ्या पालकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे हा एक नाही कारण विषबाधा झाली असती तर माझ्यासोबत एकशे टोटल आम्ही एकत्र एकशे तीन लोकं होतो एक तर एकशे तीन लोकांना विषबाधा झाली असती हा यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे कारण रात्री मुलांना ज्यावेळेस काही म्हणजे सर्वांना एकाच वेळेस नाही झालं तर काही मुलांना रात्री जेव्हा डायजेस्ट झालं नाही तर त्यांनी ती ओमीट उलटी केली आणि ती उलटी ही काय सतत रात्रभर चालू नव्हती उलटी केल्यानंतर मुलं झोपून गेले होते पहाटे दोन तीन मुलांना उलट्या झाल्यानंतर कळलं तर ज्यावेळेस आम्ही सर्वांना एकत्रित केलं तर असं रात्रभरामध्ये एक Uh, म्हणजे रात्री त्यांना गोळ्या पण दिल्या होत्या ज्या लोकांना दोन चार लोकांना उलट्या झाल्या होत्या त्यांना टॅबलेट पण दिल्या होत्या आणि सकाळीच काही लोकांना झाल्या तर अशा वेळेस ते आम्हाला कळालं की यांना उलटी झालेली पण ती वीस बाधा नसून हा त्यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे जे बोस्लाम मिलिटरी स्कूल आहे नाशिकचं तिकडची ही ट्रीप आलेली आहे रायगडावर जाण्यासाठी काल ते रायगडला जाऊन आले आणि इथं मोरे सभागृहात ते राहिलेले होते आणि सकाळी आठच्या दरम्यान आमच्याकडे ते उलटी आणि लूज मोशन होत होत आहेत म्हणून त्या मुलांना इकडे तिथल्या साहित्य शिक्षक आहेत ते घेऊन आले आता इथं आल्यानंतर आम्ही त्यांची सगळ्यांची तपासणी केली आहे टोटल साधारण अठ्ठावीस विद्यार्थी आहेत त्यांच्या ॲक्च्युली दोन गाड्या असं ते सांगितलं त्यांनी त्र्याण्णव टोटल विद्यार्थी होते त्यातली एक गाडी आता पुन्हा प्रतापगडला गेली गे। आहे ही गाडी जी आहे इथली त्यातले जे विद्यार्थी आपल्याकडे त्यांना त्रास झाला असं ते सांगतात आणि इथं आणल्यानंतर आम्ही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये एक दहा विद्यार्थी साधारण आहेत त्यांना आपण सलाईन वगैरे लावावं लागलं डीप लावली किंवा अँटीबायोटिक्स आणि जे काय होतं म्हणून त्रास असण्याचे किंवा गॅस्ट्रायटिस किंवा पित्तामुळं काल त्यांची दगदग पण ना ते ना रायगड चिलामुळे आणि ज्या खरं त्याचा त्रास होत होता त्याचे आपण उपचार उपचार करत आहोत कारण की बऱ्यापैकी पेशंट सगळे झालेले आहेत एक दोन तीनच पेशंट आहेत त्यांना आता अजून पण ढीप सुरू आहे आणि त्यांना आपण मॉनिटर करतो आहोत आणि सध्या ते स्टेबल आहे